तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचा आहे गोड भात आणि हा गोड भात कसा बनवायचा आणि त्यासाठी तांदूळ कुठला वापरायचा म्हणजे गोड भात हा चांगला सुका होतो. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण आता गोड भात बनवायला करूया सुरुवात. तर आज येथे चुलीवरतीच आम्ही गोड भात बनवणार आहोत. तर आधी चूल पेटवून त्यावरती पाणी तापायला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चुलीवरती मस्त असा भात बनवायचा आहे आज. तर आज कढईमध्येच आम्ही भात बनवणार आहोत. आणि मित्रांनो, गोड भात बनवण्यासाठी किती पाणी वापरायचं आहे म्हणजे भात एकदम सुका तयार होतो. तर मित्रांनो, येथे आम्ही एक किलो तांदूळ शिजण्यासाठी आपल्याला पावणे दोन लिटर पाणी वापरायचं आहे. तर मित्रांनो, ही सव्वा दोन लिटरची बॉटल आहे. तर यामधून आम्ही पावणे दोन लिटर पाणी टाकणार आहोत कढईमध्ये. तर आधी हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर पहा, पावणे दोन लिटर पाणी आम्ही कढईमध्ये टाकलेलं आहे आणि आता हे पाणी उकळून घेणार आहोत. तर आता पाणी उकळलेलं आहे आणि मित्रांनो, यामध्ये आता तूप टाकायचं आहे. तर तुपामध्ये आज बनवायचं आहे गोड भात बनवण्यासाठी आपल्याला तुपच वापरायचं आहे. तर यामध्ये तुपाचे दोन चमचे टाकणार आहोत आम्ही. तर थंडी असल्यामुळे तूप हे घट्ट झालेलं आहे. आणि मित्रांनो, यासाठी आम्ही तांदूळ घेतलेला आहे कोलम. तर मित्रांनो, कोलम तांदूळ हा सुका होतो आणि यामध्ये केसरी कलर आम्ही वापरणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण कोलम किंवा बासमती तांदूळ हे वापरू शकतो. तर गोड भात बनवण्यासाठी मित्रांनो इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, कारण इंद्रायणी तांदळाचा गाळ होतो तर तो सुका होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपण कोलम किंवा बासमती तांदूळ वापरू शकतो गोड भात बनवायला. तर पहा, आता उकळी आलेले आहे आणि आता लगेच यामध्येच आम्ही तांदूळ टाकून देणार आहोत. तर तांदूळ आता चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. तर त्यामध्ये पाणी टाकून चांगले स्वच्छ धुवायचे आहेत. तर आता तांदूळ धुवून झाल्यानंतर लगेच उकळत्या पाण्यामध्येच आम्ही टाकून दिलेले आहेत. तर हा मित्रांनो आम्ही एक किलो तांदूळ घेतलेला आहे.
तर आता तांदूळ टाकल्यानंतर आता शिजवून घ्यायचं आहे. तर पहा मित्रांनो, आता भाताला उकळी आलेली आहे. तर आता थोडा वेळ शिजवायचा आहे अजून आणि शिजल्यानंतर मग मित्रांनो त्यामध्ये साखर टाकायचे. तर साखर वापरून आज गोड भात बनवणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो अर्धा किलो साखर वापरायची आहे. तर एक किलो तांदूळ आणि अर्धा किलो साखर आम्ही वापरणार आहोत. तर मित्रांनो येथे लक्षात ठेवा की आपला तांदूळ हा शिजल्यानंतरच त्यामध्ये साखर टाकायची आहे. जर आपण आधी साखर टाकले तर तांदूळ हा शिजत नाही. तर पाच सात ते आठ मिनिटं झालेले आहेत आणि पाणी आता आटलेलं आहे. तर आता शिजल्यानंतरच यामध्ये साखर टाकायची आहे. तर अजून थोडा ओलसर आहे, तर थोडा सुका झाल्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर पहा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर कलर एकदम परफेक्ट टाकलेला आहे, त्यामुळे कलरसुद्धा खूप छान आलेला आहे भाताला. तर मित्रांनो आता भात शिजलेला आहे आणि यामध्ये आता टाकायची आहे साखर. तर मित्रांनो यामध्ये आम्ही अर्धा किलो साखर घेणार आहोत. तर हे एक किलो साखर आहे, यामधून आम्ही निम्मी केलेली आहे साखर. तर पहा एवढी अर्धा किलो साखर घेतली आहे आणि आता लगेच टाकून देणार आहोत आम्ही. तर ही सगळी अर्धा किलो साखर आम्ही यामध्ये टाकलेली आहे आणि थोडा वेळ आता हलवून घ्यायचे चांगलं. आणि आता यावरती ठेवायचं आहे झाकण. तर साखर चांगली मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. तर आता कमी जाळावरती हा भात शिजवायचा आहे. तर आता जाळ एकदम कमी करायचा आहे. तर मित्रांनो हा भात आपल्याला एक ते दोन मिनिटांनंतर हलवून घ्यायचा आहे, म्हणजे खालून हा जाळणार नाही. तर पहा साखर टाकल्याने थोडं पाणी तयार झालेलं आहे.
आणि हलवून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे आणि आता भात शिजून तयार झालेला आहे. तर पहा एकदम सुक्का झालेला आहे आता. तर खूप छान मित्रांनो, एकदम सुक्का तयार झालेला आहे. तर आता हा भात आम्ही उतरून घेणार आहोत. तर शिजून तयार झालेला आहे, तर आता उतरून घ्यायचा लगेच. आणि आता लगेच आम्ही टेस्ट करून पण पाहणार आहोत की कसा झालेला आहे ते. तर आता कसा गोड भात झालेला आहे आपण टेस्ट करून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, खूप छान झालेला आहे. तर आपण आता पाहू कसा झालेला आहे ते. तर मित्रांनो एक नंबर असा गोड भात झालेला आहे. तर खूप छान मित्रांनो भात झालेला आहे. तर मित्रांनो हा भात आम्ही कमीत कमी साहित्य वापरून बनवलेला आहे आणि परफेक्ट प्रमाणासह आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की कसा बनवलेला आहे ते. तर खूप छान मित्रांनो अशा प्रकारे गोड भात बनवता येतो कमीत कमी साहित्य वापरून. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा फक्त तडका मराठी यूट्यूब चॅनल.